या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
Solapur शहरातील सिद्धेश्वर मंदिरासमोरील हा दुर्लक्षित रस्ता बऱ्याच दिवसापासून रखडला होता. कधी न्यायालयीन लढाई तर कधी स्थानिकांचे अडथळे, यामुळे या रस्त्याकडे कोणीच लक्ष देत नव्हते. येस न्यूज मराठीच्या माध्यमातून देखील वारंवार यावरती प्रकाश टाकण्यात आला. अखेर सिद्धेश्वर गड्डा यात्रेपूर्वी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी या वृत्ताची दखल घेऊन सिद्धेश्वर मंदिरासमोरील हा रस्ता करण्यासाठी जिल्हा नियोजन समितीमधून दीड कोटी रुपयाचं अनुदान महापालिकेला देण्याचं कबूल केलं आणि Solapur महापालिकेनं याचं टेंडर काढलं. त्यामुळं सिद्धेश्वर मंदिरासमोरील या रस्त्याचं काम आता प्रत्यक्ष सुरू झालं आहे. गेल्या तीन ते चार वर्षापासून या ठिकाणी एकेरी वाहतूक सुरू होती. येथील काही लीगल इश्यू असल्यामुळे Solapur महापालिकेनं तसेच स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीनं हा रस्ता करणार नाही असं जाहीर केलं होतं. मात्र पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी याची दखल घेतली, त्यामुळं या रस्त्याचं काम आता सुरू झालं आहे. त्यामुळे सिद्धेश्वर मंदिरासमोर लवकरच जो एकेरी रस्ता सुरू आहे तो दुतर्फा आणि एक चांगला रस्ता सोलापूरकरांना मिळणार आहे. सिद्धेश्वर मंदिरासमोरील ही घाण आपण नेहमीच पाहतो, मात्र लवकरात लवकर महापालिका सिद्धेश्वर मंदिर देवस्थान याकडे लक्ष देईल आणि सिद्धेश्वर मंदिरासमोरील हा रस्ता व्यवस्थित होईल याकडं लक्ष देणं गरजेचं आहे. Solapur शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक म्हणजेच पार्क चौकातून या रस्त्याकडे ज्यावेळेस आपण येतो त्यावेळेस या फडकुली सभागृहासमोरचा रस्ता रखडलेला असतो. हा रखडलेला रस्त्याचं काम सुरू झालं आहे. त्यामुळे येत्या दीड ते दोन महिन्यात हा रस्ता चांगला होईल अशी सोलापूरकरांच्या माध्यमातून आम्ही आशा करत आहोत. सिद्धेश्वर मंदिराच्या समोर मात्र हे ओंघळवाणी दृश्य बदलणार कधी याकडे Solapur महापालिका सिद्धेश्वर देवस्थान लक्ष देईल का हा खरा प्रश्न आहे. कारण रस्ता होऊन उपयोग नाही, तिथली अतिक्रमणं, तिथली अस्वच्छता, तिथे असलेले भिकारी, तिथे असलेली घाण हे सिद्धेश्वर मंदिराच्या प्रवेशद्वारावरचं न शोभणारं दृश्य आहे. हे बदलण्यासाठी सगळ्यांनीच पुढाकार घेतला पाहिजे एवढं नक्की.
Habib's Hair and Beauty Women's Day offer: Hydra Facial plus Rika Waxing two four nine nine, Haircut plus Whitening Facial plus De-Tan one two nine nine, Haircut Clean Up plus Threading five ninety nine only, Touch Up plus Hair Spa eleven ninety nine only, Manicure Spa plus Pedicure Spa eight ninety nine only, Global Color plus Hair Spa two triple nine only, Clean Up plus De-Tan Bleach Hand Wax Haircut at seven ninety nine only. Call us at seven eight eight seven eight five eight seven eight nine. Offer date till first to tenth March twenty twenty-four. Address thirteen Cambridge first floor near Chandni Silk Sari, Navi Peth, Solapur.